नमस्कार, Rajeshri's Kitchenमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पालकाची भाजी. आपल्याला त्यामधून भरपूर प्रमाणात लोह आणि हिमोग्लोबिन मिळते, त्यामुळे ही भाजी अतिशय पौष्टिक अशी असते. त्यासाठी मी इथं एक टमाटो घेतलेला आहे बारीक चिरून, 5-6 हिरवी मिरची घेतलेली आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, जिरे घेतलेले आहेत, हे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, मी अर्धा तास ह्याला भिजवून घेतलेला आहे. कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याला पण अर्धा तास मी भिजवून घेतलेला आहे. एक मोठा चमचा बेसन पीठ घेतलेला आहे आणि पाव किलो पालकाची भाजी घेतलेली आहे, एक जुडी. पालकाची भाजी मी अगोदरच स्वच्छ धुवून घेतलेली आहे, नंतर कट करायची, अगोदरच स्वच्छ धुवून घ्यायची. तर ह्याचे बारीक अशी चिरून घेऊत आपण भाजी. तर हे भाजी असं दिसायला जास्त दिसते, नंतर शिजल्यावर कमी होते. मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेल्या हिरव्या मिरच्या, लसण आणि कोथिंबीर वाटून घेऊत. तर अशा प्रकारे हे मी वाटून घेतलेलं आहे. तर आता आपण भाजीला फोडणी देऊत. तर यामध्ये मी एक चमचा तेल टाकून घेत आहे. सर्वप्रथम आपण जिरे टाकून घेऊत, एक चमचा. जिरे तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये टमाटर टाकून घेऊ. आणि आपण वाटून घेतलेला हे हिरव्या मिरचीचा ठेचा ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. नंतर आता आपण यामध्ये चिरून घेतलेली पालक टाकून घेऊ. याला मिक्स करून घ्यायचं.
याला आपोआपच पाणी सुटतं पालकाच्या भाजीला. आता आपण यामध्ये घेतलेले शेंगदाणे आणि हरभऱ्याची डाळ टाकून घेऊ. आणि मिक्स करून घेऊ. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. याला आता असंच आपण शिजू देऊ. थोडंसं पाणी टाकून घेऊ आणि असंच 5 मिनिटं याला शिजवून घेऊ. तर अशा प्रकारे आपले 5 मिनिटं झालेले आहे. आपली डाळ आणि भाजी मस्त अशी शिजलेली आहे. आता आपण त्यामध्ये थोडासा भाजलेल्या शेंगदाण्याचा मोठा मोठा कूट करून घेतलेला आहे, ते टाकून घेऊ. मग अशी माझा राहून गेला सांगायचं. हे जे आपण बेसन पीठ घेतलेलं आहे त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे पीठ मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गाठी होत नाहीत. असं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आपण हे भाजीमध्ये टाकून घ्यायचं. आणि मिक्स करायची अशी. आता आपण बेसन पीठ टाकलेलं आहे, त्यामुळे थोडंसं आणखीन 2-3 मिनटं याला शिजवून घ्यायचं. तुम्ही याच्यामध्ये चिंचेचं पाणी पण थोडंसं टाकू शकता, छान लागते. अशा प्रकारे आपले 2-3 मिनटं झालेले आहेत. तर अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही अशा प्रकारे भाजी करून पहा. ज्यांना भाजी पालकाची आवडत नसेल ते पण आवडीने खातील या पद्धतीने केल्यानंतर. तर तुमची भाजी कशी झाली ती नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.